लाडक्या बहिणीच्या पैशावरून सख्ख्या बहीण भावाची हातघाई, पैसे भावाच्या खात्यात, जिल्हा बँकेतच जुंपली. राज्य शासनानं विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. येळावी येथे जिल्हा बँकेच्या शाखेत लाडक्या बहिणीचे पैसे भावाच्या खात्यात जमा झाल्याचा प्रकार उघडकीस आला. हे पैसे काढण्यावरून बँकेत बहीण भाऊ हातघाईवर आले. अधिकाऱ्यांनी दोघांमध्ये समन्वय साधत वादावर तोडगा काढला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर करून तातडीनं अंमलबजावणीही सुरू केली. जिल्ह्यातील काही महिलांचे उशिरा अर्ज प्राप्त झाल्यानं त्यांच्या मंजुरीनंतर 1500 रुपये खात्यावर जमा होत आहेत. राष्ट्रीयीकृत बँकांसह सहकारी आणि जिल्हा बँकेमध्येही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहेत. लाडकी बहीण योजनेत समावेश होऊनही एक महिला जिल्हा बँकेच्या येळावी शाखेत आली. चौकशी केली असता त्या बहिणीच्या सख्ख्या भावाच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचे बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. हा प्रकार समजताच तापलेल्या बहिणीनं थेट भावाला फोन लावला. लाडकी बहिणीचे पैसे तुझ्या खात्यावर जमा झाले आहेत, तू लगेच बँकेत ये, असा निरोप धाडला. काही वेळात भाऊ बँकेत आला. तिनं माझे पैसे तुझ्या खात्यावर कसे जमा झाले, असा जाब भावाला विचारला. दोघांमध्ये हमरीतुमरी सुरू झाली. अधिकाऱ्यांनी दोघांना शांत करीत दोन्ही खात्यांची माहिती घेतली. यावेळी लाडकी बहिणीचा अर्ज भरताना चुकीची कागदपत्र दिल्यानं हा प्रकार घडल्याचं स्पष्ट झालं. तुम्हीच चूक केली आहे, असे सांगत बँकेच्या अधिकाऱ्यांनी वादावर पडदा टाकला.